बघा भाई, रुपांशला कोण पोरगी देतोय तर बिंदास कमेंट करा.
ए शाळे नाही, माझी बी शाळे ना ना बस झाला.
आम हा? शाले ना आहे ना, बरोबर सही आहे.
सही आहे पोपट.
पण तू प्रेम करते हा
अ!
चंदनची शपथ.
करते
कोण ती प्रेम करते का तू तुझ्यावर?
ती हा
मला आता दुसरी कोणीच पटत नाही. ती बोलता आम्ही मस्त बोलतो बिलतो बोलतो.
तीच. हा, आता बघ, आता कशा पोरी पट.
दोन हजार एकला झाल्या पण गुटखा तू बी पटवसेस ना पहिले शाळेत पटवलेलीच नाही का फ्रेंड?
तू दोन हजार
हा मग शाळे नव्हती ती, आता ना रुपा रुपांनी पटवले गर्लफ्रेंड नाव ना सांगी.
कुठली पोर पटाना बोलतोय. मला मला बोलत
फ्रेंड मला काहीतरी सांगत मला सतरा वर्ष लगीन न करत ना करायला येतात.
तुझा प- एवढा आलोय. हा.
तू ब्लॉग बंद कर.
नाही नाही शपथ
सगळ्यांना.
माहित आहे.
शपथ नाही माहित मला.
शपथ खाऊ नको, तुला श्राप लागला ना माझा.
हा बिंदास बिंदास.
मला बोल मला बोलता आता दुसरी.
भेट करून का देत आम्ही सासरं ना मग तिचं, मग आमची भेट करून का देते.
हा सवी येईल तवा सवीला घेऊन या.
हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. उठलोय, फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्याच्या नंतर चाललोय आज भिवंडीला. अ, दोन तीन कामं आहे आणि गाडी इथं माकलेली, बाबा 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 पूर्ण माकलेली गाडी एकदम. चला, आपली चार्जिंगची गाडी दादांची. आणि आम्ही बघा, हे बघा बी सिक्स आला ना, एम एस झिरो व झिरो वन झिरो. आणि गाडी बघा चार्जिंगला कशी लावतो मी तुम्हाला दाखवतो. त्या साईडला हे बघा, हे वायरिंग आहे पूर्ण आणि हा चार्जिंग स्टेशन आहे या गाडीचा. सो हा चार्जिंग स्टेशन आहे पूर्ण आणि समोर हा गाडीचा फ्रंट तो पूर्ण <laughs> माखलेला आहे इथं असून पण. हे बघा कशी सेटिंग करून ठेवलेली आहे चार्जिंग स्टेशनची. आणि इथून प्रॉपर मग चार्जिंग होतं, त्या साईडला तो पॉईंट आहे चार्जिंग इकडे. सो चलो आता आपण पण निघूया आणि चाललोय भिवंडीला. तिथे थोडीशी कामं आहेत, काय कामं ते तुम्हाला समजणार आहे. चला, अं, गाडीत बसलो आणि बसल्या बसल्या वहिनीचा आवाज आला, जरा पाणी मा- मारायचं, काय करणार आता. हम्म, आणि खूप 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 माखलेली आहे, पण असू दे, आम्हाला थोडंसं अर्जंट काय म्हणून निघालोय. आणि हे बघा, हे समोरची स्टेअरिंग. आणि हे बघा, इथे सर्वात पहिले तुम्हाला दाखवतो, अशी चावी आहे. चावी ठेवण्यासाठी बघा इथं बनवलेलं आहे. असं चावी ठेवायची आणि मग त्याच्यानंतर इथं बटन दाबायचा, जी मग पूर्ण गाडी अशी ऑन होते. आणि गेअर टाकण्यासाठी बघ कसं तुम्हाला, बघा हा गेअर पॉईंट आहे, याला फक्त असं प्रेस करायचं. आता हा न्यूट्रल झाला आहे, हा डी, डी म्हणजे पुढं, ड्राईव्ह, न्यूट्रल आणि रिव्हर्स. आणि इथं बटन आहे तो पार्किंग होतो. असं पार्किंगला, आता पार्किंगला गेलाय. सो आपण आपल्याला जायचं आहे पुढं, तसं फक्त ढकलायचं, हे टाकायची गरज नाही. आणि गाडी निघेल. हा कॅमेरा पोझिशन आहे पूर्ण गाडीचा. सो इथून निघणार आहे. आजचा दौरा असणार आमचा भिवंडीला आणि आमची दोन तीन कामं आहेत. वहिनीसांची एक काम आहे आणि आमचा पण एक काम आहे. सो आम्ही ते डिवाईड करणार आहोत काम काय काय असणार आहे ते बघूया. आणि आज असं वाटतंय सुट्टी आहे दियाला. काय दिया?
नाही, पेपर होता म्हणून लवकर.
हा का, मग तेव्हाच तू फ्री झालीस आज दुपारीच, नाही तर संध्याकाळी फ्री होते.
हम्म.
चलो आता आम्ही इथून निघतोय ॲमेझॉनच्या जंगलमधून. इकडे दोन्ही साईडला जंगल आहे बघा ना. आमच्या गाडीला सायलेंट हे आहे ना, सेन्सर, तर पूर्ण आवाज येते आजूबाजूला. चलो निघलते. निघलो आणि पोचलोय बुलेट ट्रेनच्या जागेवरती. तुम्हाला ना दाखवतो जरा आमच्या आपले जिकडून बुलेट ट्रेन जाणार आहे ना, बुलेट ट्रेन ते पण दाखवतो तुम्हाला. बुलेट ट्रेन कुठून जाणार आहे, जी गुजरातवरून येणार आहे. हा बुलेट ट्रेनचा काम चालू आहे आपल्या बेतोडाच्या इथून डायरेक्ट पलावाच्या इथं जायला. ते बघा त्या साईडला बुलेट ट्रेनचं काम चालू आहे हा. आणि नक्कीच इथे व्हिडिओ फोटो काढून ठेवू, कधीतरी काम येईल जेव्हा बुलेट ट्रेन इथून धावल पळल, पण सध्या नाही. आणि इथून बुलेट ट्रेनचा रस्त्यावर ना तुम्हाला एक झाड दाखवतो मी ना. आम्ही जेव्हा काही वर्ष अगोदर जेव्हा इथं रहिवासी लोक नव्हती, पूर्ण अंधार असायचा ना, हा जो झाड दिसतोय तुम्हाला एकदम डेंजर होता, एकदम डेंजर. इथून एवढी भीती वाटते, रात्री वरती बघायला पण भीती वाटते, जाम मोठा. आणि हा तलाव ना थोडा रिस्की होता, म्हणजे पहिल्याचा अनुभव खूप डेंजर होता इकडचा, एकदम डेंजर अनुभव होते सर्व, खतरा होते. पण बुलेट ट्रेनचं काम खूप फास्ट चाललंय आणि काय माहित कधी धावेल. अजूनपर्यंत मेट्रो धावत नाही आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये, तर बुलेट ट्रेन कधी धावेल हे काय माहिती नाही. पण मी दाखवलं तुम्हाला, कधी दाखवत नाही बरं, दाख दाखवूया चला. इकडे आपल्या इकडे कामं पण चालू बुलेट ट्रेन. एक आमच्या म्हातार्डी गाव म्हणजे दातिवली गावाच्या त्या साईडला जो मंदिर आहे ना म्हातार्डीचे, तिकडे पण खूप मोठं काम चालू आहे. जो भिवंडीच्या भिवंडी त्या साईड कुठलं कुठलं तरी गाव त्या साईडून आलेला आहे तो, जो कनेक्ट झालेला आहे इथे आणि मग पलावा मार्गे पनवेलला जाणार आहे. चलो आता आम्ही निघतो. या साईडला पुढे आहे पेट्रोल पंप, उत्सारघर लागेल आणि उत्सारघरच्या इथून पेट्रोल पंप आहे. सो तो आमच्या दिव्यातला पहिला पेट्रोल पंप आहे, जो आम्हाला नाही तर नेहमी आम्हाला मानपाड्याला जायला लागायचा. हा जो रूट होता ना, या रूटवरून मानपाड्याला जावा लागायचा, पण इथे बरं झाला. आगासनचे जे उदय मुंडे आहेत त्यांचा पेट्रोल पंप तुम्हाला दाखवतो ना बघा. हा बघा या साईडला परशुराम पेट्रोल पंप, हा पेट्रोल पंप आहे. तो हे बरं झालं आमच्या लोकांसाठी, दिव्यातली जी लोक राहतात ना त्यांच्यासाठी पेट्रोल वगैरे टाकण्यासाठी. चलो अजून बरीचशी कामं आहे, आज तुम्हाला मी कामं दाखवतो. चला काय काय चालू आहे. आणि <clears throat> या साईडला बघा रुनवाल लागलेला आहे, जो आपल्या पनवेलवरून ट्रेन येतात ना, ते आपल्या भोपर गावातून ट्रेन जाणार आहे. बघा या साईडला, या साईडला भोपर गावातून ट्रेन जाणार आहे इकडं. हे बघा या ट्रॅक बनवलेले आहेत सर्व इकडून, आणि इथून ट्रॅक येतोय तो निलजा पनवेल या, या साईडून येतो आणि मधूनच कट झाला, म्हणजे आगसनला गेलाच नाही हा जो ट्रॅक पॉइंट आहे आणि तिकडून झालेला. दिया का मागे बोलतोय?
दिसल ना, तू एवढी जाडी नाही जे की तुझे राहणार ट्रॅक लपून. सो अशी कामं चालू आहेत, बरीचशी कामं चालू आहेत, पण हे कामाचा येणारे दहा वीस वर्षानंतर लोकांना फायदा होईल तेव्हा टेन्शन. आपण जे आता ट्रॅकवरून असं खालून आलो ना, तर त्या साईडला बाजूला तुम्ही बघितलं असेल तिथे पुलाचं काम चालू आहे, तर वरतून यावं लागेल, फ्लायओव्हर बनेल आणि त्या फ्लायओव्हरच्या वरतून गाड्या येतील. सो असं असणार आहे प्लॅन. आणि थोड्या टायमानंतर मानपाडा, जिकडे एम एम आर डी एचं काम चालू आहे, मुंबई मेट्रो, तो कधी पूर्ण होईल काय माहिती. आता लवकरच तुम्हाला माहिती आहे की जसं दिबा पाटील पा दिबा पाटीलच्या नावाच्या खाली एक एअरपोर्ट झाला इंटरनॅशनल, पण तिथे नाव अजून लागलेलं नाही आहे. बघूया, चालले भूमिपुत्रांचा सर्वांचा संघर्ष चाललाय, संघर्ष समिती पण बरीचशी मोठी आहे, प्रयत्न चालू आहेत, काय होईल कधी होईल माहिती नाही, पण नक्कीच तर एअरपोर्ट झालेला आहे. आणि येत्या काही दिवसानंतर दिवाळीच्या नंतर वाटतं फर्स्ट फ्लाईट पण फर्स्ट फ्लाईट उडणार आहे तिकडून, आणि कुठली असणार आहे काय असणार ते तुम्हाला समजेलच. चलो निकलते अभी इधर से. चला मंडळी, वहिनी यांना सोडलं लाला शॉपिंग सेंटरला आणि आपण आता आलोय लाहोटी कंपाऊंडमध्ये, म्हणजे भिवंडीमध्ये, जिथे लग्नाचे कपडे म्हणजे जे पण काय फॅन्सी कपडे असतात, फॉर्मल असतात, सूट्स असतात, कुर्तेज असतात, वेगवेगळ्या व्हरायटीचे लग्नासाठी म्हणजे लोक जे पण ओकेशनली वेकेशनली घालतात सर्व इथं भेटतं. आणि आता चाललोय भाई, रुपांश पण आहे माझ्यासोबत, सॅमी पण आहे, त्यांना पण मी दाखवतो तुम्हाला. सध्या रुपांशला तर शाळेचा एक्झाम चालू आहेत म्हणून तो जास्त काही येत नाही. आणि रुपांश के पेपर संपले काय? रुपांची ड्रेसिंग आज कडक मारले, नेहमीप्रमाणे जी रुपांची ड्रेसिंग असते ना ती प्रॉपर त्यांनी कडक मारलेली आहे. आणि या साईडला भिवंडी लाहोटी कंपाऊंडमध्ये आल्याच्या नंतर बघा या साईडला सचिन कलेक्शनला यायचा रस्ता आहे. सचिन कलेक्शनला लास्टला जो तुम्हाला दिसतं ना, पक्क्या चपली दिसतात बघा तुम्हाला, नुसतं चपली, तोच आपला सचिन कलेक्शन दुकान आहे. अरे भाऊ कुठं बरेच दिवसांकडून महिन्याशी बोल. सचिनचा फोन आला ना मग यावाच लागते.
काय करणार, लग्न आलं ना शेटचा जवळ यायला लागलच ना.
मग तो कुठं शेट कुठं दुसरा सॅमी कुठं लपला? चला भाई, मी तुम्हाला बोललो ना पक्का चपलीचं दुकान असेल ना तोच.
आले झाले डायरेक्ट.
कोण खाली ना आपण बसू जरा थांब.
काही शनिवार रविवार आहे, पोरा कसे असतील काय ते खायला घेऊन यायचा.
शनिवार रविवार बुकाची असते ना, आता मागवाच लागेल आपल्याला काहीतरी. बघा इथे दुकानामध्ये ना पक्की गर्दी झालेली, कसं सीझन चालू झाला आता, दिवाळी संपली की, आणि बाईचा पण लग्नाची तारीख आहे, सर्व तुम्हाला फुरसत मध्ये भेटतो आणि सांगतो. जरा आता बिझी आहेत. आणि सॅमी तिकडे गेले या साईडला, कुठे गेले बबलू आहे तिथे का? तिकडे गेलेला, थांबा. चला भाई, कस्टमर फायनली गेलेले आहेत.
चालू ना झाला.
कसं ना चालू झाला मला माहिती आहे बंधू, तू आता मला शिकव. तू पहिला आले की मी आलो पहिला?
मी झाल्या दोन हजार एकला झाल्या, पण
तू पहिला झालेस माझे. <laughs>
तू दोन हजार दोन ला झाले.
हा, हे दोन हजार एक ला झाले पण बुटका बुटका बघू, उभा राहा जरा,
हा.
बघ
उभा राहा टेबलावर, टेबलावर राहा बघू किती बुटका बघू. नाही बा, आमच्या पोराच्या हाईट वारायला थांबा जरा. वारा कॉम्प्लेन पितो का तू?
हे बघ गौरव आयुष्यात
आता लगीन करायला घेतले ना दादा बी.
त्याने नाही घेतलं, सचिन नाही घेतलं.
हा का नाही, मग त्याचा बी अंदाज घ्यायचा ना.
अरे सचिन नानाला जमला अजून किती करायला येते लगीन.
करायला घेतले.
चला कस्टमर सर्व निघालेले आहेत, कारण की ना बराचसा करतो. सॅमीने पण बराचसा काहीतरी घेतलेला आहे. काय घेतलं बंधू तुम्ही?
हे बघ,
किती जोड घेतले आणि किती कपर परकर घेतले आणि तुम्ही?
चार का काहीतरी कुर्ता आहेत. एक अं, लक्ष्मी पूजनसाठी ब्लॅक घेतले सलवार मस्त पैकी, आणि एक अं, भाभीसाठी काहीतरी बोला चला जॉकेट घालू या वर्षी.
बरोबर. पाट बियाटला बी घेतले का नाही काही?
आणि अरे तो रोज घेतले ते सगळं एकच घालणार आहो.
तीन म्हणजे तीन चार दिवस एकच दिवस म्हणजे तीन चार दिवसाचं त्यांनी पूर्ण नियोजन केलेलं आहे.
आणि अजून सगळी मगरी कपरन त्या ऐकलं त्याचं पण आणलं ना भाई.
ते बाकीच आहेत ते. खरं रूपांश आणले ना, केला ट्राय तुम्ही?
ना मा
मला एक बी कपडा नाही घेतला,
हा
शपथ. आया.
कपडा नाही घेतला.
तो लढायला लागला.
बघू बघू
आता ब्लॉग मध्ये मुद्दाम ओव्हर ऍक्टिंग चालू आहे. का स्वामींची शपथ जे तुला कपडे नाही घेतलं.
बघा.
स्वामीची चप्पल करणार
चप्पल नशीब सवललं नाही स्वामींची पादुका.
तुझ्या आईला काही बोलतो का तू?
ये.
स्वामींची पादुका म्हणजे माहिती का तुला काय?
कर.
ए बाबा, ते खरं स्वामी भक्त आहेत ते.
पण त्याला माहिती नाही स्वामींची पादुका. होय होय, चप्पल असतं बघ ती ठेवलेली असतं, त्याला पादुका म्हणतात.
पादुका म्हणजे त्याला दुसरा अर्थ समजला.
चपलीला चप्पल नाही बोलत त्याला.
ए चप्पल बोलला
विचार नितीनला विचार. नितीन काय बोलतात?
याला तू त्याची कॉफी कर अजून.
इंडो वेस्टर्न नको, इंडो वेस्टर्न ब्लॉग बरोबर बोललो तुला ब्लॉग.
खरी बात आहे. ब्लॉग चालू नाही तर बरोबर बोलला असता का? नाही असू द्या भाई. घेतलं का नाही तुम्ही सचिनच्या लग्नाला?
भावा अटके फक्त हल्दी लग्नाला ड्रेसिंग बघा त्या.
मला असं वाटतं नवरदेव ह्योच वाटणार आहे, नवरदेव ह्योच वाटणार आहे.
हा
कारण की तुला सांग, मला म्हणजे दोघं दोघं दोन्ही भारी आहेत तुझं, पण मला लग्नाच्या दिवशीचा पटला,
तो ऐका नाही अटके काय.
लग्नाच्या दिवशीचा पटला.
एक नंबर. माझं काहीच नाही, नॉर्मल आम्ही.
नाही तर पाहिजेत ना आपण सर्व भारी असलं तर कसा व्हायचा?
मग आपण भारी बांधलो तर नवऱ्याचा भावच तर चमकला पाहिजे. आपण जर जर भारी मारल्यावर नवऱ्याला कोण बघेल?
समी
नवरा बोलता म्हणा साधा राहायचा.
नवऱ्याने आता कैची घेतली, कैची घेतली केसा कापाला.
मोहाला बसणार लवकरच तो.
मामा बस कशी काय? हा
समी समीला समी
के
हा
काल मातीचा विषय सांग.
के
काय केलं माहिती का? फटांगरी तिथून वाढते आणि आवर माचीचे कांडे घेतलेली ना, सगळी पेटवून ठेवली तिथे.
हम्म एकदाच. अरे भुया बिया चालली असते तुझ्या.
डेंजर आहे तो अख्खा या होता. आता बॉम्ब बिम वाजवायला मग तर कायची सगळी कैचा गावी नाही.
चालेल, टीचरला केस कापायची ते तशी आता.
चला या साईडला पीस. आजचा तागा बराचसा संपलेला आहे भाऊचा, कारण की आज काहीच पीस नाही.
पण फायनली गाईज लग्नासाठी नवीन आणले नवीन.
आज आलेलो आज नवीन ना,
लग्नांची जर तुम्हाला जर कपडे शिवायचं असतील ना लग्नांचं तर आता ताजा माल आले. अजून दाखवू का?
दाखव दाखव.
हे बघा यो ज्या ताजा माल मी आणि असं ठेवलं हे बघा ताजा माल आताच नवीन आले.
सही आहे रे. यो डायरेक्ट म्हणजे याच्या एम्ब्रॉयडिंगचा बी खर्च वाचतो डायरेक्ट.
अरे त्या जाऊ दे, लग्नाला टाइम आहे ना, दिवाळी जावं लागले ना तर दिवाळीसाठी तुम्हाला खास दाखवता भाई खास.
हा
राऊंड.
हे बघा आ हे बघा दिवाळीसाठी या वर्षी नुसतं दिवा लावा ना फुलवाजे वाजवा.
सही आहे सही आहे सही आहे. कचरा कडक काम आहे, कडक काम आहे.
कसा काम आहे हे बघ, हे बघ कसं काम आहे भाई. तुम्हाला जर पिसवून असेल समजत ना, या बघा सॅम्पल बघा सॅम्पल कसा काम.
सॅम्पल आहे ना भाई, सॅम्पलचा काम कडक आहे.
या वर्षी काहीतरी वेगळा. आणि मी पण हेच ब्लॅक शिवणार आहो. हे बघा लग्नाला कोणाला ब्लेझर शिवायचा असेल ब्लेझर पण भाई काही पण तुला माहित आहे ना सॅमी कलन काही बी शिवत.
नाही नाही भारी काम आहे बरंच, म्हणजे काही शिवू शकतो ना याच्यामध्ये, काही शिवू शकतो.
तर हे बघा नवीन आले एकदम जबरदस्त पीस.
हा पण ते चांगलाच वाटतं भाई, त्याचा काही विषय नाही.
अजून तुम्हाला काय दाखवू?
कुर्त्यामध्ये ना पण दहा कलर आहेत.
हे बघ हे दहा कलर
याच्यामध्ये दहा कलर आलेत,
बारा बारा
बारा कलर या बारा कलर दाखवतो.
बारा कलर आलेले आहेत.
या इकडे इकडे या, इकडे इकडे या.
बाबा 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 हे बघा याच्यामध्ये बारा कलर आले.
ए माप इकडे या तुम्ही.
हे बघ.
तर गाईस या वर्षी आमच्या पोराचं लग्न करायचा. इंजिनियर बंगला बघाल ना रास मोठा, बाईची क्रेटा गाडी पण आहे. तिकडे एक्सवी आहे आणि इकडे सिंग क्रेटा.
हा बरा म्हणजे के बिंजोड आहे के बिंजोड आहे.
हा पण इकडे बिंजोर ना इकडे शिंदोर झालेला आहे.
हा जम जमले जमले.
आता आता ताजा मैदानात उतरणार आहे आपला भाऊ नवीन.
नवीन नवीन अड्डे डायरेक्ट.
जर सापे गावान जर कोणचं जर या आपला काय बोलतात उंबर बांधायचं असेल तर सचिनला सांगा. सगळ्या पहिला याचा लगीन झाले,
सगळ्या पहिला सीझनला पहिला
<laughs>
सगळ्या पहिला याचा लगीन.
सीझनचा पहिला लग्न आहे.
तर चला बघा तुम्हाला एक कलर दाखवत आहे.
हे बघा हे कलर आहेत
एक
खतरा खतरा.
आणि दोन
दोन दोन
तीन
यो तिसरा कलर.
चार
चार
पाच
पाच सहा
सहा आणि सात सात आणि आठ आणि आता थांबा, ते गेल्या वर्षीच.
सहा सहा दाखव दाखव दाखव. सात आठ आणि तिकडे ते चार आहेत ते कलर टोटल बारा. हा
आता तुम्हाला सांगता गेल्या वर्षी पण मोर होत, पण या वर्षी मोर मध्ये तुम्ही डिझाईन बघा, ही डिझाईन बघा.
हम्म पंख वारला नाही वेली,
या वर्षी मोराचा जास्त करून पिसारा फुललेला आणि तोच पण वाकरी होती ती आता सरळ आहे.
सरळ झालेली आहे.
हा पण काहीतरी नवीन क्वांटिटी देणार सचिन देणार, करायची नाही.
नवीन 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 क्वालिटी कॉपी ती नाही
आणि काय सचिन कलेक्शन लाहोटी भिवंडीला नक्की विजिट द्या, यावंच लागतं.
यावंच लागते नाही का.
मगाचपासून अख्खा दुकान भरलेला, पण आता आता थोडेसे कमी झाले म्हणून आता आमचा टोन वाजतोय.
बेकार दिसला दिसला या लोकांना सुरुवातीलाच दिसलेला.
मगाचपासून आम्ही काही बोलत नव्हतो कारण की यांनी आम्हाला नाश्ताच नव्हता मागवलेला, पोटात भूक लागलेली.
<laughs>
जसं पानपुऱ्या खाल्ल्या तसं आमचा पोटाचा आवाज आहे, शेवपुऱ्या तसा आवाज यायला लागला.
शेवपुऱ्या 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 खालेल्या आहेत.
आणि खरंच या वर्षी आपला कुस्त्याने बिंजोरचा बिंजोरचा.
हे बघ हे के कोण आहे तर पोर द्या के
हा पोरी गेल्या वर्षीपासून सत्तर ते ऐंशी पोरी बघल्या.
बाबा, जास्त बोलला जास्त बोलला.
पण गावांचे लोक म्हणतात पोरे तांब्यान दारू पितात, पण आमचा पोरे दारूचा काही व्यसन बिसन नाही आहे. फक्त चायनीज लागतं ना हड्डी बीस लागतात.
हा डीबीच लागतं त्या त्या चालते ना भाई, तो विषय
पण आमचा पोऱ्या खरोखर इंजिनियर आहे. अख्खे सापे गावात तुम्ही इन्क्वायरी करा. अजून तुम्हाला जर नवीन कलेक्शन बघायचं असेल तर
कधी बी. नवीन कलेक्शन सचिन कलेक्शन.
नवीन कलेक्शन आणि सचिन कलेक्शन. आणि नवीन कलेक्शन बघायचं असेल,
या या काय नवीन काहीतरी दिसतंय रे.
हे नवीन नाही, भाईनी गणपतीने शिवलेला एलवेट, त्याच्यामधले हे कलर आहेत सगळे कलर.
हा तेवढे याच्यामध्ये कलर आलेले आहेत का?
हे कलर, ही बा ही बिनी पॅन्ट शिवलेली, त्याच्यामध्ये पण कलर.
ही पॅन्ट पीस पॅन्ट पीस आहे वाटते हे. पॅन्ट पीस आहेत, हे पॅन्ट पीस आहेत सर्व खाली आहे.
हा यो भाई कसा वाटतंय यो बघा. याच्यामध्ये आता रुपान आता रुपान छत्री शिवणार.
याच्यामध्ये नितीन काय काय शिवू शकतो?
याच्यासाठी आपण इंडोनेशियन शिवू शकतो, जोधपुरी शिवू शकतो. कोण बोला तर शॉल कोणाला कोट पण
शॉल पण शिवू शकतो का?
हा
बरेचसे बरेचसे पॅटर्न म्हणजे जे पण काय ते करू शकतात. एकदम खतरा.
पण या वर्षी या या ट्रेंडिंगला पीस ट्रेंडिंगला तर उद्या मॅचचा ब्लॉग बघा. ब्लॉग बघून या यो ट्रेंडिंगचा पीस शिवा. माल फक्त थोडाच रलीला संपला तर परत भेटणार नाही, तुम्हाला वेटिंगला राहायला लागेल, पण दिवाळी झाल्याच्या नंतर भेटेल.
परत भेटणार नाही. बरोबर.
चार कलर त्याच्यामध्ये.
दाखवलेत ना चारी कलर दाखवले ना?
हा
यो का यो बघ, यो व्हाईट, या कलरला काय बोलतात? क्रीम कलर आहे, क्रीम.
यो बघ, यो स्वतः सेमिकलन शिवणार.
यो ब्लॅक कलर
आणि शिवण्यासाठी इथं बघा स्टॉक
स्टॉक घेतलेला आहे.
स्टॉक घेतलेला आहे भाई आपण.
कडक काम आहे, कडक काम आहे, सही आहे.
त्याला फक्त डोपा डोपा दो.
मंडळी निघालो आपल्या सचिन कलेक्शन मधून, जिथे कलेक्शनचा भंडार बघायला भेटला आणि त्या भंडारातून निघालो तर इथे गाडीच्या भंडारामध्ये पोहोचलोय. इकडं पाहू शकता गाड्यांचं किती खतरनाक ट्रॅफिक झाले. रुपांश काय बोलशील, असं ट्रॅफिक आहे, एवढा हैराण झालो आपण.
म्हणजे तू खोटा बोलतेस, टॉपिक तर चालू झाले सुटले ना
<laughs> मी खोटा बोललो?
आबा
अरे एवढी ट्रॅफिक आहे, एवढी दिसते तुला? हा मग
दिसत ना मला चष्मा पाहिजे दिसायला.
तुला दिसत नाही, डोकरा झालास तू.
हो लगेच
बाबा बाबा अजून तर तू दोन हजार एकचा जन्मलेला डोकरा कसा झाला रे आवरे लवकर? हा मग बोल ना.
तुला बोललेस तुम्ही. अरे बाबा डोकं ना होणार मग होणार
अरे बाबा
त्या बी वय झाला ना रे तुझा आता,
कोणा पण बुटका होतो रे.
बुटकास पण हाईट वाढेल जी तुझी परत.
पण अजून शाळेत जातो दोन हजार एक पासून. सॅमीने माझं शाळे शाळेत ऍडमिशन लेट घेतला ना म्हणून.
लेट घेतला लेट घेतला म्हणून तुझा लपडा झाला ना.
हा.
बरोबर. दोन हजार एकला जन्मलेला पोरे अजून बुटका कसा, त्यांनी सालेन लेट गेला तो. ते असू द्या, पण ट्रॅफिक ना खरोखर भिवंडीची ट्रॅफिक एकदम डेंजर आहे. आम्ही मगाशी पण जेव्हा तिकडून निघालो डोंबिवलीवरून एम I D सीतून असा कट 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 मारत जेवढा शॉर्टकट भेटला तेवढा आलोय.
तुला काहीतरी सांगत आहे मला. तुला आवरा इझी पेपर नाहीत बघ, गणित यायला करता नाहीत अजून.
कसा यो
मस्त.
कडक काम रेड कलरचा. मला गणितचा पेपर नाहीत.
भारी आहे ना.
अरे झाला मी ग्रॅज्युएशन झालो मी अजून
हा नाही त्या जाऊ दे, किती शिकलेस?
ग्रॅज्युएशन पंधरावी.
मी अठरावी शिका.
अठरावी शिकशील तू?
हे बा
आयला. हे कशावर मी मिंत्रा
मिंत्रा.
पहिली पास, दुसरी पास, तिसरी.
पय मग तू आता कितवीला आहेस? तिसरी. अजून तुला पंधरा वर्ष मग शिकायला लागल.
कोणाला?
तोपर्यंत आम्ही असू नसू कोणाला माहिती.
हे बघ, यायले काल नाही आज आज लगेच जिमला घेतले.
ए जिप का करतेस? होय बाई, लिहिली कालच.
हम्म. मग काय, चला असू द्या.
हा
रुपांचा अभ्यासामध्ये काय बोलतात
याला लगीन करायचं आपल्याला सतरा वर्षानं.
तुझं.
चालेल, करू ना. ही थांब थांब, आपण एकदा इथे पार करायला गेलो, ती पोलिसावी आठवण कधी ते बोलली सतरा वर्ष लगीन न करत ना करायला येतात, आठवण काय?
हा, आठवण आठवण. मग तुला लगीन करायचा ना?
हा ना.
बघा भाई, रुपांशला कोण पोरगी देतोय तर बिंदास कमेंट करा.
ए शाळे नाही.
आम आ? शाले ना, आई शपथ, शाले न डायरेक्ट आता पहिल्यांदा बोलला असेल तो.
हा
मला जेवढा माहित आहे एवढा आम्ही रा- लहानाचा मोठा तो झालाय आपल्यासोबत, पण पहिल्यांदा तो मुली मुलगी की मुलगा आहे?
हा का फ्रेंड
तुझा पार्टनर कोण आहे? मुलगा आवडतो का मुलगी तुला? <laughs>
शालन कोण कोण
नाही.
हा.
आता खोटा बोलायला लागला.
आता खो- तोंडातून निघाला त्याच्या, पण तो आता खोटा बोलतोय काय?
हा तू ब्लॉग बंद कर. तू ब्लॉग थांब.
यानेच नाव सांगले सगळ्यांना.
नाही नाही, शपथ शपथ नाही माहित मला.
माहित शपथ खाऊ नको, तुला श्राप लागला देवाचा.
हा, बिंदास बिंदास, शपथ
बिंदा.
मी काय सांगता, पण तुला काही गरज आहे नाव सांगायची त्याला नितीनला?
सांगता मी.
मला बी सांगले सुनी, आता खोटं नको बोलू.
नितीनला
हा. मला बोल, मला बोलता आता दुसरी कुठली पोर पटना बोलतोय.
रुपा रुपांनी पटवले गर्लफ्रेंड, नाव नाही सांगी.
मला मला बोलता मला आता दुसरी कोणीच पटत नाही. ती बोलता आम्ही मस्त बोलतो बिलतो बोलतो.
तीच. हा, आता बघ, आता कशा पोरी पटायला लागलेल तुला? पहिलं तर आवडायचे नाही.
ए स्वतः बी पटवतस ना त्या, सांग ना.
हा? पहिला कसा, पहिला कसा?
हा पहिला पटवतो तू, तू बी पटवतस ना पहिले, शाळेत पटवलेलीच नाही का फ्रेंड?
हा, मग शाळे नव्हती ती, आता नाही ना.
आता माझी बी शाळे ना ना बस झाला.
बरोबर, सही आहे, बरोबर आहे, बरोबर आहे
सही आहे, पोपट बरोबर बोलता आता.
आणि तू तर बोलला आता.
विषय, बरोबर आहे विषय. ठीक आहे, तर शाले ना आम्हाला आम- आम- आमची भेट करून का देत?
हा ए ना बस ना.
आम्ही सासरं आहे ना मग तिचं, मग आमची भेट करून का देते?
हा सावी येईल तवा सावीला घेऊन ये.
बघतो आम्ही जाऊन आता काय विषय आहे जरा कशी देईल का तुझी तिच्या घरांची देतील तुला?
हा हा माहित,
त्या माहित नाही.
त्या माहिती नाही.
पण तू प्रेम करते. हा
आ!
चंदनची बोलता चंदनची बोलता.
खरंच
खरंच शपथ.
प्रेम करत, प्रेम करत.
कोण ती प्रेम करते का तू तुझ्यावर?
ती हा
मग तू नाही करीस?
करते करते यो याचा बी प्रेम जाम, जीव जाम तिच्यावरती ना, आहे ना?
हा.
जेवण तिच्यासाठी,
हा आई शपथ,
जेवताना पण तिचीच आठवण करते.
आईला
ए, नाही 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 नाही.
सही काम आहे, सही काम आहे रूपांश भाई. आता कोणीच रुपांशला मेसेज कॉल करू नका, पहिलाच सांगतो मुलींना. त्याचा झालेला आहे बुकिंग झालाय तो.
बुकिंग झाले.
हा
आणि दोघांचा दोघांचा एकमेकांना जाम प्रेम आहे, रुपांचा आणि रुपांच्या गर्लफ्रेंडचा.
हा.
आणि येत्या चौदा फेब्रुवारीला नाही का मोठा होते का?
ए, मोठा होऊ दे अजून. तुम्ही ना ऐकणार नाही.
हा मोठा होते, मोठा होते तोपर्यंत पैसे विषय जमा कर.
त्याला त्याला विचार चौदा फेब्रुवारीला की
चौदा फेब्रुवारीला खेळ व्हॅलेंटाईन डे आहे ना, मग तेव्हा तुझं आपण या तर करून ठेवला असता, टिला लावून ठेवला असता ना, चालेल.
नाही. हा चालेल ना. नाही बारक्यान नाही,
बारक्यांना मोठ्यांना ठीक आहे जी, चल
मोठ्या
बारक्यान काय लगीन करतो पोलीस ती लागतं ना.
पोलीस उचलून नेतील ना पहिला.
एक तर पोलीस धमकी देऊन ठेवली त्याला
हा आपण पालघरला गेले तेव्हा
हो पालघरला गेलेलो, आम्हाला पोलीस बोललेले, सिनियर पी आय होता तिकडे आलेला, त्याने आम्हाला सांगितलेला होता.
पालघरला.
मस्त काम आहे हे बघा. ठीक आहे, नाही नाही लक्षात नाही, मस्त.
तुम्हाला लक्षात नसेल पण मला असेल ना.
आता जरा मी ट्रॅफिक मधून निघतो, थोडासा डोंबिवली जवळ गेलो का तिकडे थोडासा विषय मांडू जरा, आम्ही टाइम प्लीज घेतो जरा
हा का टेम्पलीस केला गेम खेळतोस तू?
लग्नाचा विषय. चला बाय, पोचा आता घरी. कसं वाटलं ट्रॅफिक मध्ये?
छान, एक नंबर आंबलो चांगलं.
डेंजर, एवढी अवघड ट्रॅफिक होती ना, डेंजर होती ट्रॅफिक. रुपान शेठ कुठे गेला, कुठे गेला रुपान शेठ?
गाडी जवळ
होय बाय बाय, तिकडे गेला डायरेक्ट गाडी चालतो बघा. चला आम्ही पण निघतो आणि अवतार चेंज झालाय आमचा. डेंजर ट्रॅफिक होते एकदम,
आलो मी पुढे आलो.
खूप खूप ट्रॅफिकला काहीच बोलू शकत नाही. चला मंडळी निघालो आलो आणि आता आराम करणार आहे, कारण की वाजलेले आहेत नऊ आणि बराचसा वेळ झालेला आहे. आणि तुम्हाला नंबर नंबर दिलेला आहे सचिन कलेक्शनचा, जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला, जाऊन बघा. आणि मजा आली आज थोडक्यात व्लॉग बनवायला भेटला, कारण की लोक लोक नेहमी बोलतात की तू रोज व्लॉग टाक, रोज व्लॉग टाक, पण मुद्दा हाच होतो का रोज बनवायचा तरी काय, रोज जायचं तरी काय, आणि बाहेर जायचा कंटेंट बनवायचा ट्रॅव्हलचा तर तेवढा वेळ पण नाही आहे. पण करूया काहीतरी प्रयत्न की एक डेली रुटीनचा किंवा प्रयत्न असेल, काही दिवसानंतर महिन्यानंतर एक बनवू सेटअप टाइम टेबल बनवावं लागेल की महिन्यातून ॲटलिस्ट दोन जो रुटीन आहे तीस दिवसाचा त्याच्यामधून पर डे सोडून एक दिवस अगोदर, म्हणजे असं बोलायला गेला की महिन्यातून वीस किंवा अठरा ते वीस व्हिडिओ तरी पाडायला हवेत, तेव्हा आपलं चॅनल ग्रोईंग राहील, नाही तर मग डाऊन व्हायला वेळ नाही लागणार. सो सपोर्ट असू द्या तुमचा. मी एवढे व्लॉग लेट टाकतो तरी पण व्ह्यू येतात आहे, पडतात आहे, लोकांपर्यंत पोहोचतात आहे. आणि भैरी देवांचा व्लॉग तुम्हाला बघायला भेटेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तिन्ही दिवसाचं, पहिल्या दिवसाचं आगमन भैरी देवाचं, त्याच्यानंतर जो विसर्जन सोहळा तिसऱ्या दिवशी असतो आणि दुसऱ्या दिवशी पालखी सोहळा खूप डेंजर असतो, तिन्ही दिवस धमाल असतो. चलो आणि बाकीचं हेच असेल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, राधे राधे.